नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे आपल्या Target Police Bharti आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर थंबनेल वाचले असेल की नक्की जे आलेल्या बातमीमध्ये तथ्य किती आहे किंवा जी नुकतीच बातमी आलेली आहे की ग्राउंड पोलीस भरतीचं नक्की कधी होणार, ओके, कधी होणार. आता याच्यामध्ये आलेल्या बातमीनुसार सकाळ वृत्तपत्रानुसार की सांगितलं की वीस मे नंतर होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे इथे फक्त शक्यता वर्तवल्या जातात, त्याच्यामुळे तुम्हाला शक्यतेवरतीच काम करावं लागतं. इथे कोणी तुम्हाला सरळ डेट सांगत नाही जोपर्यंत शासनाकडून क्लिअर कट येत नाही तोपर्यंत. आता वीस तारीख देण्याचं कारण का आहे हे तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुकी हे वीस मेला शेवटचा टप्पा आहे. त्याच्यामुळे नंतर प्रशासनाला काय मिळेल, वेळ मिळेल आणि ती भरती पुढे घेऊ शकतात. त्याच्या बातमीनुसार की ऑगस्टपर्यंत त्यांना क्लिअर करायचे, जेणेकरून पुढच्या जे त्यांना प्रशिक्षण आहे ते ऑक्टोबरमध्ये देता येईल. ओके, तर फॉर्म पण भरपूर आलेले आहेत, परंतु काही ठिकाणी खूपच कमी आलेले आहेत हे तुम्हाला माहिती आहे. जर तुमच्यासाठी फक्त एकच जागा आहे, त्या एका जागेसाठी तुम्हाला लढायचं आहे, बाकीचं काही डोक्यात ठेवू नका. ठीक आहे, तर मुलांच्या मनामध्ये संभ्रम आहे की ग्राउंड नक्की कधी होणार. आता याच्यातल्या दोन शक्यता आहेत, एकतर वीस मेच्या नंतर चालू होऊ शकतं किंवा गेली तर डायरेक्ट पुढे जाऊ शकते. त्याच्यामुळे ह्या दोन शक्यतेवरतीच तुम्हाला काम करायचं आहे. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची म्हणजे स्ट्रॉंग स्ट्रॉंग शक्यता कोणती आहे तर वीस मेच्या नंतरची. याचं कारण की तुम्हाला त्यांनी स्पष्ट करून सांगितलेलंच आहे, जर वीस मेची शक्यता असेल तर तुम्हाला आत्ता तुमच्या वीक पॉईंटवरती काम करणे आवश्यक आहे. कारण की तुम्ही म्हणाले आता आपल्यामध्ये पण काही जण काय असतात ज्यांना साधारण अंदाज येतो की नाही रे महाराष्ट्रात निवडणूक आहे आणि पावसाळ्यात काय काय होणार नाही, ग्राउंड होणार नाही, त्याच्यामुळे आपण आरामात ऑक्टोबरमध्ये पर्यंत तयारी करू शकतो, असेही आपल्यामध्ये काही जणांमध्ये समज आहेत. पण तसं न करता आता तुमच्याकडे एक महिना आहे ना, या पुढच्या एक महिन्यामध्ये तुमच्या वीक पॉईंट्सवरती काम करा. जर लागलीच तर तुम्ही काय करणार, कारण की कोणीही शक्यता सांगू शकत नाही. त्यांना जर संपल्या संपवायचीच आहे, जर विधानसभेला पुन्हा ह्या जोरावरती निवडणुकीला सामोरं जायचं की आम्ही भरती घेतली तर मग मात्र ते वीस मेच्या आधीच पटापट पटापट काय संपवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे पहिल्या शक्यतेवरती काम करा, ती म्हणजेच वीस मेच्या त्या टार्गेट धरून तुम्ही तुमची प्रॅक्टिस चालू ठेवा. आणि दुसरी जी शक्यता आहे वीस मे नंतर समजा नाहीच झाल्या, कुठेच काही तुम्हाला दिसलं नाही, तर तुम्ही तुमचा जो काय आवेश आहे तो थोडा थांबवू शकता, कळलं का? मग तो राखून ठेवू शकता पुढच्या पुढच्या तीन महिन्यासाठी, कळलं का? त्याच्यामुळे ही शक्यता आहे वीस मेच्या नंतरची ही पहिली जवळजवळ एट्टी नाईन्टी पर्सेंट शक्यता आपण नाकारता येत नाही. आणि पुढची जी आहे की ऑक्टोबरच्या दरम्यान पुढे जाऊ शकते. मग पुढे पण विधानसभा आहेत, मग अजून सर पुढे जाईल का, त्याच्यामुळे ही शक्यता सगळ्यात जास्त आहे. आणि ग्राउंड व्हायचं की नाही याच्यामध्ये दोन मतप्रवाह आहेत. नुकतेच जे खूप एक दोन वर्षापासून प्रॅक्टिस करतायत किंवा जे गेल्या वर्षी हुकलेत त्यांना आत्ता लवकरात लवकर ग्राउंड झालं पाहिजे सर, काय ते किती वेळ आपण त्यांना लांबवत राहणार. आणि दुसरं म्हणजे नुकतेच आत्ताच प्रवाहात आलेत ते म्हणतात की सर जास्तीत जास्त लाभ घेईल तर बरं पडतील, अजून प्रॅक्टिसला वेळ मिळेल, ज्यांचा गोळा वीक आहे वगैरे वगैरे वगैरे. तर या शक्यता दोन आहेत, जशा दोन मतप्रवाह आहेत तशा ग्राउंड होण्याच्या दोन शक्यता आहेत. त्या पहिल्या शक्यतेवरती तुम्ही जास्तीत जास्त काम करा ह्या आलेल्या बातमीनुसार, ठीक आहे. आणि उर्वरित जर नाही झाले वीस मेच्या नंतर कुठेच हालचाल तुम्हाला दिसली नाही तर तुम्ही काय करा, पुढच्या तयारीला लागा. पण खास काय म्हणतो आपण त्याला सूत्रांच्या माहितीप्रमाणे वगैरेनुसार की ग्राउंडची काही ठिकाणी तयारी म्हणजेच त्या प्रशासनामध्ये चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय करणे आवश्यक आहे, अलर्ट राहणे गरजेचं आहे या होणाऱ्या भरतीसाठी, ठीक आहे. तर त्याच्यामुळे ह्या पहिल्या शक्यतेवरती तुम्हाला काम करा तर तुम्ही नक्की सक्सेसफुल व्हाल, ठीक आहे. कारण की अचानक जर उद्भवली परिस्थिती तर तुम्ही कुठे जाल. तर ह्या शक्यतेसाठी तुम्ही तयार राहा. तोपर्यंत धन्यवाद. आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.